नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या संपूर्ण राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी आपल्याला पाहायला भेटते. पुढील 3 ते 4 दिवसामध्ये निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. मावळ तालुक्याचा इतिहास आपण गेल्या अनेक दिवसापासून ऐकतोय. मावळ तालुक्यात तळेगाव नगरपालिका, लोणावळा नगरपालिका आणि वडगाव नगरपंचायत या तिन्ही ठिकाणी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. प्रत्येकजण इच्छुक उमेदवार आपापल्या पद्धतीने तयारी करताना आपल्याला पाहायला भेटतोय. लोणावळ्यात मात्र परिस्थिती वेगळी आहे. लोणावळा भाजपच्या गेल्या 20 वर्षापासून काम करणाऱ्या पदाधिकारी आपल्यासोबत आहेत, ज्या यावेळीच्या टर्मच्या प्रमुख दावेदार, प्रभाग क्रमांक 6 मधल्या प्रमुख उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. परंतु अचानक असं काय घडलं की या ताई कोकरेताई पक्षाच्या या सगळ्या प्रक्रियेतून बाहेर पडल्या. आज आपण त्यांच्याशीच थेट या सगळ्या संवादाचा चर्चा करणार आहोत. नक्की काय घडतंय लोणावळ्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, स्वागत आहे तुमचं Maharashtra Live 1मध्ये. गेले 20 वर्ष झालं पक्षाचं काम करताय, शहर अध्यक्ष राहिलेले आहेत, पक्षाच्या अनेक घडामोडी जवळून पाहिल्यात. एक कार्यकर्ता म्हणून सगळ्यांना असं वाटत होतं की कोकरेताई यावेळीची निवडणूक लढवतील आणि ह्या भागातला जर का आपण परिसर बघितला, हा तुमचा वार्ड बघितला, तर वातावरण देखील तुमच्यासाठी अनुकूल होतं असं म्हटलं जात आहे. काय झालं अचानक, माशी शिंकली कुठे?
वातावरण अनुकूल होतं, सगळी परिस्थिती चांगली होती. माशी शिंकली आता ते आमच्या वरिष्ठांनाच विचारावं लागणार आहे की वरिष्ठांच्या नक्की मनात माशी शिंकली का त्यांच्या अजून कुठे त्यांची काही घडामोडी चालली असतील त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला डावलले. त्यांचं डावलायचं कारण काही कळलं नाही. ते एकच बोलतात, नाही हे लेट झाले आणि ह्यांनी आम्हाला विचारलं नाही. बरं, एखादा पक्षाचा कार्यकर्ता आज 20 वर्ष झाले, 15 वर्ष असू दे, मी 6 वर्ष अध्यक्ष राहिले पदावरती, तर मग तुम्ही आम्हाला एक साधा लॉजिक आहे की आज तुम्ही एखादी माझी वस्तू आहे, एखादं समजा आहे आणि ती समोरच्याला तुम्हाला दुसऱ्याला द्यायची, तर तुम्ही मला एक फोन करून चौकशी कराल ना की ताई तुम्ही तर सध्या तिथं दावा देत होत्यात, आम्हाला एवढे वर्ष तुम्ही बोलताय की मी 6 नंबर सोडून मी दुसरे कुठं जाणार नाही, अशी अशी व्यक्ती आहे आणि आम्ही त्याला तो आमच्याकडे आलाय तर काय करायचं? आज एक कार्यकर्त्याला ह्यांचं कर्तव्य आहे ना विचारणं की तुम्ही आम्हाला गृहीत धरायला पाहिजे होतं. मग आम्ही तुमच्यासाठी रात्री 2 असू दे, कोविड काळ असू दे, तुमच्या कुठल्याही घडामोडी असू दे, बाळाभाऊंची किती इलेक्शन, 3 इलेक्शन झाली, या खासदारांची झाली, आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी ठाम राहिलो. आम्ही तुमच्याकडून कसली अपेक्षा केलेली नाही आहे. मागच्या वेळेससुद्धा ताई नगराध्यक्षपदाला होत्या, त्यावेळेस आम्हाला म्हटले, आम्ही भांगरवाडीतून विचारलं तर आम्हाला बाळाभाऊ ह्या गणपती मंदिराच्या इथं खाली म्हटले की ताई माझं ऐका, प्लीज थांबा, बुटाला ताईंना आपण पुढच्या वेळेस तुमचा चान्स आहे, 100% मी तुम्हाला देतो, इथं शब्द देतो, आता तुम्ही काही बोलू नका.
मी ठीक आहे म्हटलं. बुटाला ताई मला म्हटल्या ठीक आहे म्हटलं ताई तुमच्यासाठी मी सोडला. मी तिथून घरी आले, ह्याच ठिकाणी सगळी तयारी केली होती. मी शांत बसले, म्हटलं ठीक आहे, मला जे काय काम पक्ष देईल मी करेल आणि मी माझं काम करत होते. त्यानंतर अचानक 15 दिवस राहिले होते इलेक्शनला, फॉर्म भरायचा होता. मला बाळाभाऊंचा फोन आला की ताई तुम्हाला ते 12 नंबरला जायचे. त्यावेळेस जो आता 13 आहे तो 12 होता, तुम्हाला तिथं जायचं आहे.
बरं.
तर म्हटलं का नाही म्हणे आपल्याला तिकडून तुम्हाला लढायला लागेल. तर मी नाही म्हटलं. तर म्हटले माझे मिस्टर म्हटले की नाही, पक्षासाठी तुम्ही कधीही लक्षात ठेवा की पक्षाला जेव्हा तुमची गरज असते तेव्हा पक्षासाठी तुम्ही उभे राहा, मग तिथं काय होईल ते आपण विचार नाही करायचा.
बरं.
15 दिवसात जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करा, मी पाठीशी आहे. त्यांनी मला साथ दिली. परिस्थिती त्यावेळेस नोटीबंदी होती, नेमकं नोटबंदी आली होती.
नोटाबंदी होती. हां.
आम्ही आमच्या परेपरेने फॉर्म भरला, बाळाभाऊंचा शब्द पाळला. त्या ठिकाणी कमळाचा कुठे म्हणजे एक दांडा धरायला सुद्धा लोकं नव्हती, कमळाचा विषयच नव्हता.
बरं.
त्या भागात आम्ही गेलो, आम्हाला तुम्ही तिथं दिलं सीट, आम्ही गेलो, आमचा प्रचार केला. 15 दिवसात मी इथून उठून रोज तिथं जायचं, मी माझा प्रचार करायचा, काम करायचं. माझ्या घरातले आज माझा हरीश असू दे, प्रदीप असू दे, त्या मुलांनीही मला त्यावेळेस सहकार्य केलं. हे बघा आज ते राष्ट्रवादीत आहेत, पण आज त्यांची वहिनी कुठंतरी आहे पदावर, म्हणून ती पोरं आजपर्यंत माझ्या कुठल्या गोष्टीत आडवी आली नाही आहेत.
बरोबर आहे.
पण आता ती खूप खूप म्हणजे खूप चिडून आहेत की आज तू एवढं करून तू का मागेस. त्यावेळेस मी माझा पल्ला गाठला. पक्षाने मला कुठेही तिथं साथ दिलेली नाही आहे.
बरं.
मी 4 वाजता फोन केला की मला गरज आहे, तुम्ही या रामनगरला, कोणीही आलं नाही, ह्यांची मांडवली झाली होती.
बरं.
मग मी विचार केला की काहीतरी घडतंय. मी ह्यांनी ह्यांची खिंड ह्यांनी इकडे लढवली होती, माझ्या मिस्टरांनी, सगळं झालं होतं.
हां.
दादा धुमाळ मला रात्री म्हटले की ताई उद्या तुझा विजयी आहे. आमदार साहेबांचा फोन आला, म्हणलं आमदार साहेब मी पडले, मी सांगते म्हटलं मी पडले.
बरं.
मला म्हणले ताई तुम्ही असं कसं डायरेक्ट बोलू शकता? म्हटलं मी बघितलंय, मी आज टेनन्सीला काम केलेली लेडीज आहे, मी अशी नाही आहे म्हटलं.
आमदार म्हणजे तेव्हा बाळा वेगळे होते. हां, बाळा.
मी 3-4 निवडणुका मी टेनन्सीत असताना केलेल्या आहेत, मला अंदाज येतो कुठल्या पेटीत कुठं काय चाललंय.
बरोबर.
मी रात्री 9 वाजेपर्यंत फाईट दिली म्हणलं एकटीने तिथं.
हां.
आज तुमच्या पेट्या तुमच्या ताब्यात दिल्यात, उद्या भाऊ माझं सीट झालेलं आहे.
हां.
नाही म्हटलं असं नसतंच होत, म्हटलं हे घडलंय. आणि दुसऱ्या दिवशी रिझल्ट लागला, आपण 120 मतांनी मागे राहिलो.
बरोबर.
मी मान्य केलं होतं, पण हे तुम्ही आमचा अभ्यास नाही त्यावेळेस पण बघितला.
बरं.
तुम्ही मला जा म्हटले, आज तुमचं कमळ नसताना आम्ही तिथं 1000 मतं घेतली, हे कुठल्या गोष्टीवर घेतली? आज तुम्ही मला म्हणतात ह्यांची परिस्थिती नाही, ह्यांची मुले शिकतात किंवा ह्यांचं काय, तुम्ही आमचं फॅमिली बॅकग्राऊंड नका ना बघू. त्यावेळेस नाही बघितलं का तुम्ही आम्हाला उभं करताना?
बरोबर.
आम्ही 1000 मतं घेतली, लढलो, म्हणजे आम्ही काहीतरी दिल्याशिवाय ना आम्हाला मतं पडली का?
बरं.
का असंच कुणी उभं राहू द्या, आता चला भांगरवाडीत द्या म्हणावं, त्यांच्या उमेदवाराला म्हणावं नका पैसे वाटू, येणार आहेत का होते निवडून? ते पण नौखेच आहेत ना, आम्ही नौखे तिकडे गेलो होतो. मग आम्ही काहीतरी खर्च केला तेव्हाच आम्ही झालोय ना. मग त्यावेळेस तुम्हाला वाटलं नाही आमच्याकडे काय आहे काय नाही आहे. मी ते लढवलं, त्याच्यातून मला अध्यक्षपद मिळालं.
बरं.
Lonavala शहर अध्यक्ष म्हणून मी झाले, मी माझं कर्तव्य निभावलं.
कुठेही बूथचं नियोजन असू द्या, कुठल्या कार्यक्रम असू द्या, आम्ही कुठेही कधी कमी नाही पडलो.
बरं.
महिलांचं संघटन असू दे, सगळं असू दे, ताईंच्या खांद्याला खांदा लावून ताई म्हणाल ती माझी पूर्व दिशा होती.
बरोबर.
खरं सांगते म्हणजे सुनील अण्णासुद्धा किती प्रत्येक वेळेस आमदारकीला आले ना, हसायचे, ताई नाही, मी ताईला सोडणार नाही.
हं. हं.
माझा एकच शब्द होता की मी सुरेखाताईंना सोडणार नाही. माझे मिस्टर पण मला एकदा बोलले होते की हे खूप चाललंय, तुम्ही रात्री 2-2 वाजेपर्यंत फिरता. कोविड काळात तर आम्ही खूप कामं केली, पण म्हटलं नाही, मला ताईंचा आधार मी आहे, आता माझा आधार ताई आहेत, मी पक्षासोबत राहणार आहे.
बरोबर. पक्षासोबत होतो. हां. हं, हं.
मला पक्ष म्हणजे माझा एकनिष्ठ आहे. भाऊ, मी पंचायत समिती अपक्ष लढवली, मला त्यावेळेस पण तिकीट मिळालं नाही पक्षाने, मी सोडून दिला विषय.
बरोबर. हं. हं.
नंतरच्या वेळेस असंच झालं, मला इतर पक्षातून ऑफर होत्या, मी पक्ष सोडून गेले नाही. मी आजपर्यंत पक्ष सोडून गेले नाही आणि आत्तासुद्धा मला पक्षाची ऑफर होती, पण मी आत्तासुद्धा फॉर्म भरलेला असताना मागे ठेवला आहे.
हं. हं. हं.
का तर पक्षासाठी, की कुठंतरी आपला पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे आणि व्यक्तीसाठी पक्षाला का त्रास द्यायचा, म्हणून मी ह्या व्यक्तींसाठी पक्षाला त्रास नाही दिलाय.
बरोबर. हं. बरोबर. हं. हं.
तर व्यक्तींना असं वाटत असेल की हे आम्हाला बघून घाबरली किंवा हारली, मी घाबरले नाही, हारले नाही आहे.
हं. हं. हं.
मी पक्षासाठी एकनिष्ठ आहे, व्यक्तींसाठी नाही आहे.
हं. हं. बरोबर.
आता मी व्यक्तींसाठी नाही आहे, मी भावांसाठी एकत्र राहिले, ताईंसाठी राहिले एकनिष्ठ, पण आता मी फक्त पक्षासाठी राहिले एकनिष्ठ.
बरोबर. हं. बरं.
मी आता व्यक्तीसाठी कधीच एकनिष्ठ राहणार नाही, कारण ह्याच्यातून मला खूप सोसलंय, मी खूप भोगलंय.
हं. हं, हं.
आत्तासुद्धा तीच परिस्थिती.
हां.
लोणावळा शहराध्यक्ष आमच्या इथं आले, काय ताई तुम्ही 3-4 महिने झाले दिसत नाही.
हं.
म्हटलं तुम्ही आज आलात विचारायला, 3 महिने का नाही मला विचारलं, ताई तुम्ही कुठे आहे काय आहे?
हं. हं.
म्हटलं तुम्ही चौकशी नाही केली.
हं.
अध्यक्षांची निवड होईपर्यंत रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत बूथचे मी सगळे फॉर्म भरले.
हां. हं.
आम्हाला नाणेमंडळ आलं, नाणेमंडळ आल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं की एवढे बूथनिहाय झाले पाहिजे, तेवढ्या गोष्टी घडल्या पाहिजेत तरच तुम्ही अध्यक्ष व्हाल.
हो. हं.
मग त्यांच्यासाठी खंबीरपणे उभं राहिले.
हं.
त्यांच्या घरी रात्री 10:30 वाजता म्हणून त्यांचा मी बूथ निवडण्याचा फॉर्म पूर्ण बूथचा भरून घेतला.
हं, हं.
मग एवढं मी जर कष्ट घेतलं तर तुम्हाला कुठंतरी म्हटलं माझे जाणीव व्हायला पाहिजे, तो तुम्ही मला आज अचानक विचारायला आले.
हं. हो, हो.
आणि ते डायरेक्ट मला काय म्हणले आल्याला, ताई तुम्ही 6 नंबर म्हणताय ना, मी तुम्हाला तिकीट दिलं.
हं. बरं.
मी त्यांना म्हणलं अध्यक्ष थांबा, तुमच्या म्हणण्याने होत नाही, आपल्या वरिष्ठ 2 व्यक्ती बसलेले आहेत, कोर कमिटी आहे, बघा ठरवा, मी नाही म्हणत नाही, पण मी भांगरवाडी सोडत नाही आणि कृपया करून मला तुम्ही 13 नंबर ग्राह्य धरू नका, मला 13 नंबरला जायचं नाही आहे.
हं. हं. बरं. हं. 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 बरं. हां. हं.
नाही म्हणे असं नाही. मी म्हटलं 13 नंबरला मी का जाऊ, माझा स्थानिक वार्ड सोडून मी का जाऊ, मागच्या वेळेस मी गेले म्हणून आता का जाऊ मी?
हं. हं. हं.
तुम्हाला एवढंच वाटतं ना पक्षाला, पक्षाने एक काम करायचं, 6 नंबर योगिताला आम्ही दिला नाही आहे सांगायचं, आणि आम्ही योगिताला 13 नंबरला पाठवले आणि 13 नंबरला पाठवल्यानंतर तिथे जे काही होईल ती पक्षाची जबाबदारी, मग सगळं पक्षाने करायचं.
हं. हां, हां. हं. हां, बरोबर. बरं. हां.
मला कुठलीच गोष्ट सांगायची नाही की तू ताई 2 रुपये लावण्यापासून म्हटलं सगळं पक्षाने जबाबदारी घ्यायची आहे का, म्हटलं हिंमत बोला.
हं, हं. हं.
ते इथं हे बोलणं झालं, त्यांनी तिथं जाऊन काय सांगितलं मला माहीत नाही.
हं. हं.
मला ते म्हटले समोरची व्यक्ती की ताई मला म्हटलं की मला सांगितलं की तू लढणार नाही आहेस म्हणून सांगितलं.
हं.
म्हणलं मी अशी बोलले नाही.
हं, हं.
ते म्हणले की त्यांनी सांगितलं फायनान्शियल.
हं.
म्हणलं फायनान्शियल प्रॉब्लेम मी बोलले नाही आहे.
हं.
माझा शब्द अजूनही एवढा सरळ सोपा आहे की मी सरळ सांगितलं 13 नंबरची तुम्ही जबाबदारी घ्यायची, मी घेणार नाही.
हं. नाही, पण हे सगळं जे होत होतं ते तुमच्या 6 नंबरचा उमेदवार जाहीर व्हायच्या आधीच होतं.
नाही, 6 नंबर उमेदवार जाहीर व्हायच्या आधी झालं हे सगळं घडलं आणि त्यांच्यानंतर परत ह्यांचे फोन सुरू झाले की आम्ही 6 नंबरला शब्द दिलाय, तुम्ही 13 नंबरला जा.
मग? जाहीर व्हायच्या. हो, हो. हां. हां. मग तुम्हाला विचारून दिला होता की तुमची विचारणा?
नाही, मला न विचारता दिलाय.
हां.
मला फक्त त्या उमेदवाराचा मिस्टरांचा फोन आला की आम्ही असं, आता जर मी एवढ्या वर्ष काम केले तर मी पण 7 नंबरला म्हणले असते ओपन आले किंवा OBC आले माझ्या मिस्टरांना द्या म्हणून, मी हक्क गाजवू शकते ना पक्षामध्ये.
हं. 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 हं.
पण आपल्या पक्षाची ती ध्येयधोरणं नाही आहेत ना.
बरोबर आहे. हं. हं, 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 हं.
आपला पक्ष काय सांगतो, BJPचा राष्ट्रीय पक्ष, की तुम्ही कुठेतरी कामात या, कार्यात या, सतत तुम्ही दिसा तरी कुठे, तुम्हाला बुचत आहे काहीतरी माहिती पाहिजे.
हं. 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 बरोबर. बरोबर, बरोबर.
मग कष्ट नवऱ्याने करायचं आणि त्याला बायकोला फळ द्यायचं.
हं. हं.
मग आम्ही कष्ट करतो, आमच्या नवऱ्याला फळ द्या त्याचं, आम्ही हे बोलू शकलो असतो.
हं. हं. बरोबर.
पण मी कुठेही वाद घातला नाही.
हो, बरोबर. हं. हं.
एकंदरीत मी सगळीकडून शांततेची भूमिका घेतली आणि त्याच्यातून बाहेर पडायला मला थोडासा त्रास झाला.
हं, हं. हं.
म्हणजे आज मी खांद्याला खांदा लावून, अहो बाहेर आता पडले ना तुम्ही तर ताईच्या कट्टर, मग आता तुम्हाला ताईंनी असं का केलं?
हं. हं. हं.
महिला मला अक्षरशः बँकेत मी हे करायला गेले, फॉर्म भरताना फॉर्मॅलिटी करायला गेले, ताई तुम्ही आम्हाला पाहिजे होत्या.
हं, हं. हं.
आणि ह्याला उदाहरण आहे ना, इंगळे होते माझ्या शेजारी.
हं. बरं.
मी म्हटलं नाही ताई, आमच्या पक्षात तसं नाही आहे ना, तुम्ही आता मला बोलताय, तुम्ही सगळे तिथं जाऊन सांगायला लागतं की आम्ही हिला ओळखतो, ही आमची आम्हाला ताई पाहिजे.
हं. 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 हां.
तर म्हटलं मग आमच्याकडं विचार केला जातो, आम्ही कितीही कष्ट करा म्हटलं.
हं. हं. नाही मग ताई, ते असं म्हटलं जातं तुमच्या पक्षामध्ये की ते याद्या आम्ही फायनल करत नाही, याद्या प्रदेशाकडे पाठवल्या जातात, मग तिकडून उमेदवारी जाहीर होऊन येते, ते सगळं काय असतं मग?
याद्या प्रदेशाकडं जातात येतात, फायनल होतात, पण ह्यांनी सांगितलेलं असतं की आम्हाला हे उमेदवार पाहिजे, तिथं आम्हाला असं असं चालवायचं.
हं. हं. थेट बोला, सुरेखाताई जाधवांनी तुमची उमेदवारी नाकारली?
दोनच आहेत ना, पुजारी साहेबांनी जर सुरेखा ताई, ताई माझ्याशी अशा समोर पण नाही मला म्हटलं की काय झालं योगिता, थांब जरा, असं नाही असं घडलंय.
हं. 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 हं.
त्यांनी कुठल्याही गोष्टी स्वतःवर घेतली नाही.
हं.
फक्त मी लेट झाले आणि तू आमच्यात आली नाही, मी गेलेच कुठं होते.
हं. हं.
बरं मला तुम्ही दाखवा की हे बाकीचे गटतट एवढे घडले, एवढ्या गटतटांमध्ये मी कुठं तुम्हाला दिसले का?
हं.
मी कुठेही दिसले नाही.
हं.
मी आमदार साहेबांनाही बाळा भेगडेंना फोन केला, म्हटलं भाऊ असं असं घडतंय, तुम्ही तर शब्द दिला होता.
हं.
अहो ते तर डायरेक्ट शिंगरोबाच्या कार्यक्रमाला आले, हे पत्रिका द्यायला गेले तेव्हा म्हटले भरत भाऊ तुमचं तिकीट फायनल आहे.
हं. हो.
ते म्हणले आमदार साहेब बघा तुम्ही एवढ्या OBCच्या लोकांसमोर बोलताय, आज मी शिंगरोबाची पत्रिका द्यायला तुम्हाला आलोय.
हं. बरं. बरं. हां.
ते म्हटले नाही सगळं गोष्ट आहे. मी त्यांना फोन केला तर ते म्हटले ताई ठीक आहे मी बघतो बोलतो तुम्हाला फोन करतो.
हं.
अजून त्यांचा फोन नाही आहे.
हं.
इथून 4 वेळा गेले असतील, एकदाही चौकशी नाही आहे.
हं. हं.
बरं त्यांच्या प्रत्येक गोष्टीत मी सहकार्य केले, अण्णांसाठी, अण्णांच्या विरोधातही मी भरपूर वेळा बोलले.
हं.
अहो पण ती व्यक्ती काल माझ्या घरी येऊन गेली, आज माझ्या मनाला काय वाटलं असेल की बघा, ज्यांच्यासाठी कंबर खोचून लोकांशी दुश्मनी घेतली ते तुम्हाला विचारत नाही, ती ते व्यक्ती तुम्हाला विचारायला लागली, त्याचं कारण काय?
हं. हं.
सरळ आहे ना. आता त्यांना माहिती ना. आणि काल मला बोलले ते टोमणा मारला, लय कट्टर ना 20 वर्ष तू, कट्टरता कुठे आहे तुझी? म्हणलं चालायचं. हे बघा, अजूनही मी कट्टरता ठेवलेली आहे माझी.
मला तेच म्हणायचं होतं, गेले 20 वर्ष काम करताय, पक्षाचे एकनिष्ठ, तुमचं कमळच बघून माझ्या लक्षात आलं होतं. पण आता पक्षाने नाकारलंय, आगामी भूमिका काय?
मी पक्षाला नाकारले नाही म्हणणार. हे बघा, पक्ष कोणाच्या बापाचा नाहीये. पक्षात किती आले आणि किती गेले, प्रत्येक जण पक्षाला पुरून उरत नाहीये. ज्यांनी पक्ष निर्माण केलाय, ज्यांनी पक्षासाठी आज कुणीच काही केलं नसेल, मी तर म्हणते अटलजींनी जेवढं केलं तेवढं कुणीच केलं नाहीये पक्षासाठी.
बरं.
मी त्यांच्या विचारांनी चालणारी बाई आहे. मला पक्षांनी लाथाडले मी नाही म्हणणार, मला व्यक्तींनी लाथाडले पक्षातल्या. मला पक्षाला नाही माझा दोष द्यायचा. माझा पक्ष सर्वश्रेष्ठ आहे आणि तो सर्वश्रेष्ठ राहील. तिथल्या व्यक्तींमुळे मला त्रास आहे. आज आहेत, उद्या नसतील, असतील. माझा पक्ष मी काय हे करू?
पण ताई, तुम्ही अगदी निवडणुकीच्या तोंडावर हे सगळं बोलताय. तुमच्या पक्षातलेच नेते असतील, कार्यकर्ते असतील, तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये उभे आहेत, निवडणूक लढवतात ते, काय भूमिका असणार आहे? ताई सरळ सरळ काम करतील?
ताई काम करतील नाही करतील, कोण करेल मला माहीत नाही. ह्या घडामोडीमध्ये इतकं उलथापालथ चाललेली आहे की कोणाचंच कोणाला ताळमेळ नाही आहे. आता सध्याची तर कंडिशन पाहता असं दिसतंय की कोणाचंच कोणामध्ये काही हे राहिलेलं नाही आहे. एकजुटी म्हणजे हा विषय नाही बघा. 4 दिवस जो म्हणतो मी अपक्ष लढणार आहे, ती व्यक्ती डायरेक्ट पक्षात आहे. मग ह्याचा अंदाज घ्यायचा की कोणावर कसा विश्वास ठेवायचा. आणि मी तर आता कोणावर विश्वास ठेवणे इतकं मला तर आता देवाने बुद्धी खूप चांगली दिली आहे की आता कोणावर विश्वास डोळे झाकून कधीच ठेवू नये. आणि एकनिष्ठ तर कधीच कुणाशी राहायचं नाही, फक्त पक्षाशी एकनिष्ठ राहायचं. कारण पक्ष हा व्यक्तिशः नाहीये ना, हा सर्वस्व आहे.
मग पक्षाशी एकनिष्ठ आहात तर कमळाचे जे उमेदवार आता आहेत त्यांच्या पाठीशी उभे राहणार
नाही मी काम करणार, नाही राहणार मी उभी. कारण तुम्ही सगळ्यांनी मिळून माझा घात केलाय ना. तुम्ही 3-4 महिने जर प्रयत्न करत होता तर मला अंधारात का ठेवलं? मला तुम्ही सांगायचं होतं. तुम्ही मला डायरेक्ट ज्या दिवशी फॉर्म भरणार आहे किंवा 8 दिवस राहिलेत त्या दिवशी तुम्ही मला म्हणताय की मी माझ्या मिसेसचा फॉर्म भरतोय, ताई नाव घेतोय. मी एवढा शब्द वापरला की म्हणलं वरतून विषय झालाय का मला सांगा. वरतून विषय आला असेल तर मग माझ्याशी बोला. नाही म्हणे प्रयत्न चाललेत. मग तुमच्या आधीच खिचडी शिजली होती, मी वरती फोन करूनही तोच विषय मला झालाय की तुम्हाला उत्तरच नाही द्यायला मला. मग तुम्ही त्यांच्या निकटवर्ती असताल म्हणून तुमचे पोळी भाजून घेतली तुम्ही. मग मी सोडावं, मी ठीक आहे, मी 20 वर्ष करते, मी कट्टर असेल, अजून कितीतरी असे कार्यकर्ते आहेत ना की जे एकनिष्ठतेने काम करतात. माझी परिस्थिती लढायची आहे, मी लढू शकते, पण ज्या कार्यकर्त्याची परिस्थिती लढायची नाहीये पण तो सक्षम आहे त्या गोष्टीत उतरायला, त्याला कितपत सहकार्य करावं. माझं हे म्हणणं आहे की तुम्ही त्याला सहकार्य करा, त्याचा पण मान कुठेतरी द्या, त्याला कुठेतरी पुढं घ्या, तो निवडून येऊ शकतो. मग तुम्ही त्याला सपोर्ट करा. आज आपण 10 जणांनी मिळून त्याला सपोर्ट केला तर ती व्यक्तीसुद्धा मानाने बसू शकते. आज 40-40 वर्ष काम केलेली व्यक्ती आहेत, त्यांचा कधी विचार झाला नाही आहे ना. का तर त्यांची परिस्थिती खराब आहे.
बरोबर.
मग त्यांनी आयुष्यभर सतरंजाच उचलायच्या का हो?
हं. हं, हं.
त्यांनी मोठी स्वप्न नाही बघायची का?
हं, हं, हं.
त्यांना अधिकार नाही मोठी स्वप्न बघण्याचा?
हं, हं, हं.
आहे ना. पण तिथं कुठं एकजुटीने, ताळमेळाने, एकमेकाच्या विचाराने चाललं तर त्या गोष्टी होतात, नाही तर अशा गोष्टी नाही होत.
हं. हं. भाजप हा असा एक पक्ष आहे की ज्याचा पाया त्याचा कार्यकर्ते आहे.
हो,
त्यांचा पाया मजबूत आहे म्हणून भाजप आज राज्यामध्ये असेल, देशामध्ये असेल, तो उभा आहे.
बरोबर आहे.
लोणावळ्यात मात्र आता हा पाया खचायला लागलाय.
हा 1-2 वर्ष झाले पाय, म्हणजे आता सांगता येत नाही, म्हणजे वर्ष पण सांगू शकत नाही, पण आत्ताचा सध्याच्या कंडिशनला तरी भरपूर कार्यकर्ते नाराज आहेत.
हं. हं. पाया डगमगलाय आणि त्याचा फटका या निवडणुकीत बसू शकतो.
डगमगला साहजिक आहे, होऊ शकतं, काही घडू शकतं.
हं. हं.
हे 3 तारखेला कळणारच आहे, 4 तारखेला
नाही, तुम्ही गेले अनेक वर्ष भाजपचं काम करताय, एक निष्ठतेने करताय, त्यामुळे काडीन काडी तुम्हाला माहिती आहे, कार्यकर्त्यांची मनं माहिती आहे, दुखावलं गेलंय कोण माहिती आहे, कोणी दुखावलंय हेही माहिती आहे, काय घडतंय हेही माहिती आहे. म्हणून मी थेट तुम्हाला विचारतोय, ह्या निवडणुकीत भाजपला याचा मोठा फटका बसू शकतो का?
बसूही शकतो, बसू शकतो. कारण हे बघा, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जेव्हा उतरू तेव्हा आम्हाला कोणाची गरज नाही लागत, सगळे आमची लोकं आहेत, आम्ही आमचं बरोबर रेटून नेऊ.
हं. हं. हं.
मग कार्यकर्ते तयारच कशाला करता?
हं.
जर तुम्हाला एवढ्या वर्षी आमची गरज होती ना, अशा टायमाला आमची गरज लागत नाही, सगळे मतदार तुमचेच आहेत, तर मग तुम्ही आम्हाला का तयार केलं?
हं. हं. हं.
तुम्ही आम्हाला तयार करायचं नव्हतं.
हं.
मग आता मतदार सांगतील कोण कोणाचं आहे आणि कोण कोणाचं नाही आहे.
हं.
आम्ही तर काहीच बोलणार नाही आहे.
हं.
आम्ही पक्षासाठीच आहोत आणि पक्षासाठीच सोडले सगळं.
हं.
आताही पक्षासाठी सोडून घरात बसलोय.
जे बाहेर बोललं जातं की मावळमध्ये, सॉरी लोणावळ्यामध्ये दोन व्यक्तीच पक्ष चालवतात, तथ्य होतं? तुम्ही काम करत होता, तथ्य होतं याच्यात?
होतं म्हणजे कसं आहे की ते दोघं वरिष्ठ आहेत, आज ताई वरिष्ठ आहेत, एवढे वर्ष काम करतात ते, भाऊ वरिष्ठ आहेत, आज त्यांनी पक्षाला कुठंतरी आधार दिला आहे किंवा काही गोष्टी त्या पक्षाच्या सांभाळून नेतात, कार्यक्रम राबवतात, सगळं करतात.
हं. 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 हं.
आज त्यांची धुरा आहे मोठी, ते करतात, ते त्यांच्या मागे पुढे अजून कोणतरी करेल.
हं. हं.
बरं आहे बघा, त्यांनी एक म्हणतात ना आपण एवढे खर्च केले, ते खर्च करून कार्यक्रम केले, त्यांच्यानंतर दुसरं कोणी असेल नसेल पण तो छोटा का होईना कार्यक्रम, पक्ष चालू राहणार आहे ना, पक्ष थांबणार नाही आहे.
हं. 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 बरोबर, कार्यकर्ते चालू. हो. हो, बरोबर आहे.
त्यांना मान दिलाय, सन्मान दिलाय, आम्ही त्यांचा आदर करतो, रिस्पेक्ट करतो, म्हणून त्यांचं वर्चस्व आहे.
हं. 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 बरोबर.
आपण आदर करतो, रिस्पेक्ट करतो, मान सन्मान करतोय म्हणून आहेत ना ते आज आमच्यासाठी वरिष्ठ.
हं. बरोबर आहे. हं. बरोबर आहे. हं.
मग ते दोघं जर वरिष्ठ आहेत, ते दोघं निर्णय घेणारे आहेत लोणावळ्यासाठी, सक्षम आहेत, तर मग यावेळेस ते का चुकले,
हं, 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 हं. हं. हं.
यावेळेस त्यांनी असं का केलं? आणि त्याचं उत्तर मला काही मिळालं नाही आहे.
हं. हं.
मी फॉर्म भरताना पण दोनदा त्यांच्या समोरासमोर आले तर ते हसले मला फक्त.
हं.
मला थोडंसं वाईट वाटलं की ह्यांच्या पडत्या काळात असू दे, प्रत्येक गोष्टीत असू दे, अरे खुर्चीला खुर्ची रात्री 2-2 वाजेपर्यंत नगरपालिकेत आम्ही बसलो.
हं. हं. हं.
त्यावेळेसही आम्ही होतोच ना सोबत. मग आत्ता असं नाही वाटलं ये ग तू इकडं, कशासाठी नाराज आहेस, काय गोष्ट आहे.
बरोबर.
बरं, आत्ताच्या निवडणूक शहर अध्यक्षाच्या टायमाला त्यांना असं कोणीतरी सांगितलं की योगिताताई इच्छुक होत्या म्हणून नाराज झाल्यात.
ओके. बरं.
अहो, आम्ही पक्षाला, आम्हाला कळतंय पक्षाचं ध्येयधोरण की तुम्ही सलग आज 5 वर्ष तुम्हाला दिलंय आणि मी आता क्लेम नाही करू शकत की मी अध्यक्ष राहावं म्हणून.
बरं.
ही पक्षाची ध्येयधोरणं आम्हाला माहिती आहेत म्हणून आम्ही पक्षात आहे.
हां, हां. हं.
आणि ज्यांनी कोणी सांगितले त्यांचं ऐकून तुम्ही मला डायरेक्ट विचारायला पाहिजे होतं ना की खरंच का गं योगिता तू अशी बोललीस का?
हं. हं. हं.
मला एक म्हणायचं आहे की त्यांनी खरं खोटं करायचं होतं त्या त्यावेळेस माझ्याशी, हा अबोला वाढला नसता.
बरोबर. हं. हं.
त्यांनी जर मला थेट फोन, कधीही रात्री 2 वाजता सुद्धा ताईंचा फोन आलेला मी उचललेला आहे.
हं. हं.
मग याच वेळेस त्यांनी का नाही मला फोन केले?
हं.
ह्या 3-4 महिन्यात असं काय घडलं, माझ्याकडून असं काय चुकलं की त्यांनी मला फोन नाही केले आणि का डावललं त्यांनी मला?
हं. हं. हं.
मलाही उत्तर हवं आहे ना.
तुमच्यासारख्या असंख्य महिला खरं तर आता लोणावळ्यामध्ये नाराज आहे असं तुम्ही म्हणताय. शहराध्यक्षाचं काम केलंय, संघटन चांगलं आहे तुमचं, गेले अनेक वर्ष काम करताय, याचा अर्थ तुम्ही एकट्या नसणार आहात, तुमच्या मागे देखील महिलांचा संग्रह असणार आहे. त्या महिलांची देखील हीच भूमिका आहे?
जितक्या हे बघा, ज्यांच्याशी मी राहिली एकनिष्ठ आहे, सोबत आहे, मला एवढं कळतंय की ज्या माझ्या आहेत त्या माझ्यासाठीच राहणार आहेत, त्या नाराजच असणार आहेत, फक्त त्या उघडपणे बोलून नाही दाखवत.
हं. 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 हं.
आणि ज्या खरंच म्हणतात ना आपण की कधी इकडं तर कधी तिकडं, मी त्यांचं कुणाचंच त्या महिलांची गॅरंटी नाही देऊ शकत की त्या खरंच माझ्यासाठी एकनिष्ठ होत्या का ह्यांच्यासाठी एक अजून कोणासाठी आहेत.
हं. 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 हं.
त्याच्यामुळं आता मी खरं सांगू का, मी तुम्ही उत्तर प्रश्न विचारलाय पण याचा मी विश्वासाचा अर्थ असं उत्तर नाही देऊ शकत आहे.
हं.
हां, भांगरवाडीकर म्हणून तुम्ही म्हटलात, काल अक्षरशः महिला इथं जमा झाल्या, माझ्या शेजारच्या असू द्या, इथल्या असू द्या, अजून बऱ्याच महिला आहेत, त्या रात्री आल्या होत्या, म्हटल्या ताई आम्ही तुझ्यासाठी काम करायला तयार होतो.
हं. हां. हं.
मला असं बोलले होते की तुझ्यासाठी भांगरवाडीत कोण पळायला आहेत, आणि काल त्याचं उत्तर मला मिळालं की ताई आम्ही तुझ्यासाठी पळण्याची वाट बघत होतो, पण तू का थांबलीस, आम्ही होतो तुझ्याबरोबर.
हं. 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 हं.
मग त्या कधीच पक्षात तुम्हाला दिसणार नाही आहेत किंवा त्या कुठेही तुम्हाला इकडं तिकडं नाही दिसणार आहेत, पण त्या आज मी त्यांची होते, माझ्यासाठी त्या तयार होत्या.
हं. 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 हं.
मग काल त्याची मला थोडीशी जाणीव झाली की नाही बाबा, आपल्याला वाटत होतं पण नाही, आपल्यासाठी लोकं तयार आहेत, कारण आपलं काम बोलतंय, जे काम केलंय ते बोलतंय, त्यांच्यासाठी आपण उभं राहिलोय.
हं. हं. बरोबर आहे. हं.
आणि मी म्हणणार नाही हो मी ह्या व्यक्तीसाठी हे काम केले आणि त्या व्यक्तीसाठी केलंय, कोणाचाही फोन येऊ दे, कुठली भांडणं असू दे, कुठली केस असू दे, ताई असा असा प्रश्न आहे, आपण करायचं आहे.
हं. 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 हं.
आम्ही माझ्या माझ्या लेवलने, आणि आताही मी सोडवते.
अगदी मला शेवटाकडे यायचं आहे. तुमचा वार्ड होता 6 नंबर. 6 नंबरमध्ये तुम्ही इच्छुक उमेदवार होता.
हो,
पण जो उमेदवार आता भाजपने दिला आहे तो या वार्डातला आहे का? त्यांची पार्श्वभूमी काय होती?
अहो
त्यांचा कुठल्या निकषावर उमेदवारी दिली गेली?
त्या ह्या वार्डातले नाही आहेत.
हं.
आम्ही म्हणतात ना, मी लोणावळेकर म्हणून पण आणि मी भांगरवाडीकर म्हणून हक्क दाखवते.
हं.
मी आज 20 वर्ष भांगरवाडीत राहते, मी भांगरवाडीकर म्हणून हक्क दाखवणार.
हं. हं.
माझा जन्म लोणावळ्यातला आहे, मी लोणावळेकर म्हणून हक्क दाखवणार.
हं. हं.
ह्या व्यक्ती लोणावळ्यातल्या नाही आहेत, ह्या स्थलांतरित आहेत. आता हे म्हणतील तुम्ही स्थलांतरित आहेत, तर मी नाही आहे, माझे मिस्टर इकडं आलेत, मी तर नाही स्थलांतरित झाले.
बरं. हं. हं. हं.
माझं लग्न झालं, मला वेरगावला दिलंय, पण मी वेरगावहून स्थलांतरित नाही ना झाले.
हं. बरोबर. बरोबर.
माझे काय, मी लग्न झाल्या झाल्या दुसऱ्याच महिन्यात राहायला आले, ह्यांच्यासारखं संसार करून इकडं नाही आलेले ना राहायला.
बरोबर. हं, हं.
मी म्हणून हक्क दाखवते.
हं.
ह्या गावातल्या व्यक्ती आहेत, इथं आल्यात, 5 वर्ष आहेत का 4 वर्ष आहेत का 10 वर्ष आहेत, ते लोणावळ्यातल्यांनाही माहिती आहे.
हां. हं. हं, हं.
आता त्यांच्या कुठल्याच ह्याच्यात आता समजा उदाहरणार्थ समजा एखादी लेडीज विरोधी पक्षाने जरी दिली आहे तर ती आमदारांबरोबर आमदारकीला तरी तिने काम केलं असेल त्या बिचाऱ्या लेडीजनी थोडंफार तरी.
हं. बरोबर. हं.
ही लेडीज तर आमदारकीला पण कुठं दिसल्या नाहीत, खासदारकीलाही कुठं दिसल्या नाहीत.
हं, हं.
त्यांना तुम्ही डायरेक्ट
हं, हं. पक्षाचं काम न करणाऱ्या कार्यकर्त्याला तिकीट.
कार्यकर्ता म्हणजे काम नवऱ्याने करायचं आणि बायकोला क्रेडिट द्यायचं, ही कुठली भूमिका?
हं. हां.
बरं ती लेडीज थोडीफार तरी कुठं दिसायला पाहिजे होती.
हं. हो.
जेव्हा खासदारकी आली, आमदारकी आली, आज विचार करा, सुनील अण्णांच्या विरोधात बापू बेगडेंना सांगितलं, आम्ही बापू बेगडेंसाठी पूर्ण सगळं घरदार सोडून प्रचाराला राहिलो.
हं.
त्यावेळेस कुठे गेले तेव्हा ह्या त्यावेळेस का नाही चौकात दिसले आम्हाला?
हं. हं. पक्षाचा आदेश पाळला होता तो.
पक्षाचा आदेश. मग तुम्ही होतात ना, मग तुमच्या मिसेसला तेव्हा तुम्ही घेऊन यायचं होतं ना.
हं.
जर तुम्हाला आज हे राजकारण करायची होती राजनीती ना आमच्याबरोबर, तर तुम्ही त्यावेळेस दाखवायचं होतं समोर.
हं. हं. हं.
आम्ही म्हटलं असतं की नाही बाबा आहे कुठंतरी, ठीक आहे.
हं, हं, हं.
हे बघा, ताई आल्या असत्या, माझ्यापेक्षा वरिष्ठ कोणीही इथं दिलं असतं ना तिकीट, मी अजिबात एका शब्दाने बोलले नसते.
हं. हं.
आज आम्ही तरी कुठंतरी आहे ना, मी पण आज मग तुम्ही आम्हाला सोडताय आणि अचानक लोकांना, आज बऱ्याच ठिकाणी असं झालं की अचानक लोकांना माळ घातली आणि अचानक देऊन टाकलं तुम्ही.
बरोबर आहे. हं, हं. हं, हं. हो, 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 हो.
ते तुमचं तुम्हाला माहिती आहे, त्यांचं त्यांना माहिती आहे, त्यांनी काय केलं आणि काय नाही. माझी नाराजी आहे, मी माझी शांत आहे.
हं.
हे बघा, मी काय कमवलं आहे नाही कमवलं आहे, समोरचं आता हे ऐकून काय उत्तर देईल नाही उत्तर देईल याची मी अपेक्षा नाही करत, कारण त्यांच्याही अंतकरणाला माहिती आहे आणि माझ्याही अंतकरणाला माहिती आहे.
हं. हं. बरोबर. हं.
मी कुठेही त्यांना नावं ठेवत नाही आहे.
हं.
ते वाईट नाही आहे, मी वाईट नाही आहे, पण वाईट असं काय घडलं आणि कोणामुळं घडलं ते मला माहीत नाही.
हं. हं.
त्यांच्या पडत्या काळात असू दे माझ्या, हे बघा, मी माझ्या सगळ्या गोष्टी फार आज माझ्या लहानाची मुलं मोठी झाली तो त्या मुलांना माझ्या विचारा रात्री मी मम्मी कधी घरी होती का, आणि ते उत्तरही द्यायला नाही आहेत, माझा मुलगा पण नाही आहे इथं.
हं. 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 बरोबर.
हां, पण मी सक्सेस ठेवले ना, मी माझं घर आडवं नाही येऊन दिलं त्यावेळेस, मी माझं एकनिष्ठतेने काम केलं आहे.
हं. बरोबर. हं, हं. हं.
मग त्याला असा कुठं तडा गेला की असं काय घडलं त्याचा मी सुद्धा विचार करते नक्की.
हं.